नमस्कार, सुप्रभात. आज शनिवार आहे आणि शनिवारचा आमचा नाश्ता आहे टॅमॅटोची भाजी. फक्त टॅमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, लसूण हे टाकून टॅमॅटोची भाजी आणि त्याच्यासोबत चपाती. तर आजचा सुद्धा हा नाश्ता आमचा शॉर्टकटच आहे. आता उद्याशिवाय काही नाश्त्याला नॉनव्हेज नसेल तर टॅमॅटोची भाजी आमच्याकडे कशा पद्धतीने आम्ही बनवतो हे तुम्हाला दाखवणार आहोत. दुसरीकडे आपली चपात्यांची तयारी चालू झालेली आहे. तर टॅमॅटोची भाजी आणि चपाती या नाश्त्याच्या रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपल्या टॅमॅटो भाजीला सुरुवात झालेली आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये लसूण, कांदा, जिरं वगैरे टाकणं टाकून पहिलं फोडणी दिली जाईल आणि त्याच्यानंतर बाकी टॅमॅटो वगैरे त्यामध्ये मिक्स केलं जाईल. तर लसूण टाकून घेत आहोत. तेल गरम झालेलं आहे. लसूण, थोडी मिरची टाकलेली आहे. भाजीमध्ये मिरची असेल तर खूप छान वाटतं. आणि आता थोडा कांदा. तर टॅमॅटोच्या भाजीला कांदा कमी वापरला जातो, नाहीतर टॅमॅटोमध्ये कांद्याचं प्रमाण जास्ती असेल तर कांदा जास्ती लागतो, कांद्याची चव जास्ती येते. त्याच्यामुळे कांदा थोडा कमी वापरून भाजी करत आहोत. आता कांदा शिजण्यासाठी आणि मीठ चांगलं लागण्यासाठी मीठ त्याच्यासोबत टाकलेलं आहे. आता हळद आणि हिंग, हळद हिंग टाकून हे मिश्रण एकदा पूर्ण ढवळून घेतलं जाईल. थोडीशी कसुरी मेथी, कसुरी मेथी मागे बोलल्याप्रमाणे भाजीला चव येते कसुरी मेथीमुळे, तर ती चिमटभर कसुरी मेथी टाकलेली आहे. थोडा मसाला टाकणार आहोत. मसाल्यामुळे थोडा भाजीला तिखटपणा येईल. मिरची टाकलेलीच आहे, सोबत थोडा मसाला. आणि आता हे सगळं एकत्र करून त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि कोथिंबीर ॲड केली जाईल. आपण बघू शकता टॅमॅटो त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा. आता हे सगळं एकजीव करून घेतलं जाईल आणि पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून एक एक पंधरा मिनिटासाठी हे सगळं शिजण्यासाठी ठेवलं जाईल आणि पंधरा मिनिटानंतर आपली भाजी तयार झाली असेल. तर मंद गॅसवरती शिजण्यासाठी ठेवणार आहोत. थोडासा गूळ टाकलेला आहे, गुळामुळे जरा भाजीला चव येते. आणि आता हे सगळं मिश्रण एकदा ढवळून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून पण भाजी शिजण्यासाठी ठेवणार आहोत. एक दहा मिनिटामध्ये भाजी तयार होईल. टॅमॅटो शिजण्यासाठी वेळ लागत नाही. कांदा आणि लसूण तर ऑलरेडी पहिले शिजलेला आहे. आता दहा मिनिटानंतर आपली भाजी तयार झालेली असेल. दुसरीकडे आता चपात्या लाटून घ्यायचं काम चालू आहे. चपात्या लाटून आणि भाजून झाल्या की आपला नाश्ता तयार झालेला असेल. तर अशा प्रकारे साधी आणि सोपी ही रेसिपी आहे टॅमॅटोची भाजी आणि खूप छानसुद्धा लागते. तर प्रत्येकाने करून बघायला काय हरकत नाही. बरीच लोकं कर करतसुद्धा असतील, फक्त प्रत्येकाची करण्याची पद्धत जी असते ती वेगवेगळी असते. तर आपण पाहू शकता की साधारणतः दहा मिनिटानंतर आपण टॅमॅटो भाजीचा झाकण काढलेला आहे आणि भाजी छानपैकी तयार झालेली आहे. लालसर रंग आलेला आहे आणि पूर्णपणे भाजी शिजलेली आहे. तर ही भाजी होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि चटणीसारखीच लागते. याच्यात थोडंसं आलं टाकलं तर आणखीन खूप छान टेस्ट येतो. तर आणि आता गॅस बंद करून झाकण ठेवून ठेवणार आहोत, कारण भाजी तयार झाली आहे.
गॅस बंद.
तर अशा प्रकारे टॅमॅटोची भाजी खूप रुचकर लागते. कोणी केली नसेल तर नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा. आता पुढली आपली प्रोसिजर म्हणजे चपात्याचं काम चालू आहे. चपात्या झाला की आपला नाश्ता पूर्ण होईल. तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. सुप्रभात.